गाड्या सुटल्या आणि लढत चालवली आहे.
प्रेक्षक बाजूला
सुंदर अशा गाड्यांचा, सुंदर अशा मैदानाचा फायनलचा फेरा सुटला आणि थोड्याच वेळात करणार कोण होणार एकावन्न हजार रुपयाचा मानकरी. अतिशय सुंदर लढत आहे चार गाड्यामध्ये, सुंदर आणि अतिशय सुंदर.
प्रेक्षक बाजूला सारखा, प्रेक्षक प्रेक्षक बाजूला सारखा, प्रेक्षक बाजूला सारखा.
या ठिकाणी.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, खाली बसा, खाली बसा. सर्वांना विनंती आहे, खाली बसा, बसा खाली बसा. सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या. निर्णय होईल, खाली बसा, बसा खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, बसा. पंच गोदा भाऊ शिंदे यांनी स्टेजवर यावं. पंच गोदा भाऊ शिंदे त्यांनी पंच आहेत ना, त्यांनी इकडे यावं. बाकीच्यांनी बसून घ्या खाली. गोदा भाऊ शिंदे तुम्ही स्टेजवर या. गोदा भाऊ शिंदे, गोदा भाऊ शिंदे आले आले आले.